सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात गेल्या चार दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसाने राज्यभर थैमान घातलं आहे. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात वादळी वारा आणि मुसळधार पावसाची शक्यता. तर राज्यातील या सतरा जिल्ह्यांना हवामान विभागाने वर्तवलाय रेड अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मराठवाड्यासह ठिकठिकाणी मोठे नुकसान पावसामुळे झालं आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून अनेक भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरलं आहे. जनजीवन विस्कळीत झालं असून आजही राज्यभरात पावसाला पोषक वातावरण असून बहुतांश भागात पावसाचा येलो अलर्ट तसेच रेड अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये कोकण किनारपट्टीसह पुणे, नगर आणि मराठवाड्यात आज पावसाची दमदार हजेरी लागणार आहे. सध्या चक्राकार वाऱ्याचा प्रवाह विदर्भ आणि आजूबाजूच्या परिसरात सक्रिय आहे. बंगालच्या उपसागरावर ईशान्य बाजूकडून येणाऱ्या वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यभरात पावसाला पोषक परिस्थिती तयार झाली आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईने दिलेल्या अंदाजानुसार आज कोकण, गोवा, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पुढील चार दिवस महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज विदर्भातील काही जिल्हे वगळता संपूर्ण राज्यभर पावसाचे अलर्ट देण्यात आले आहेत. उत्तर महाराष्ट्रातून पाऊस हळूहळू कमी होणार असून शनिवारपर्यंत पावसाचा जोर ओसरेल. पाहुयात कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, नागपूर व चंद्रपूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच अठरा सप्टेंबर रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, नाशिक, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच एकोणवीस सप्टेंबर रोजी नाशिकमधील इतर जिल्हे तसेच संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच वीस सप्टेंबर रोजी बहुतांश जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.